मित्रांनो, सकाळपासून इकडे ना खूप ट्रेकर्स येऊन गेले. म्हणजे सकाळपासून खूप म्हणजे 2-3 ग्रुप वगैरे येऊन गेले, त्याच्यामध्ये 5-6 जण होते, असे बरेच ट्रेकिंग ग्रुप्स वगैरे येऊन गेले. पण या साईडला किती जण आले मला माहिती नाही आणि नाही आलीच असतील. आणि इकडे ना महाराजांची इकडे एक मूर्ती आहे, तर ही कोणीतरी बसवली, खूप चांगलं काम केलं आहे. पण या मूर्तीला ना खूप धूळ वगैरे बसलेली आणि ते चांगलं दिसत नव्हतं. आणि बरेच जण इकडे येऊन गेले, पण कोणाचं लक्ष गेलं आहे की नाही मला माहीत नाही, पण धूळ वगैरे बसलेली कोणी साफ पण नाही केली. म्हणजे धूळ होती, दिसत होती, हातानेही कोणीही सहज साफ करू शकलं असतं, पण कोणाचं लक्ष नाही गेलं, त्यांनी साफ नाही केली. तर मग आता मला ते बघावलं नाही आहे. म्हणजे महाराजांची छान मूर्ती वगैरे बसवली आहे, पण ती अस्वच्छ होती, त्यामुळे मग आता कोणी नाही केलं, त्यामुळे मग बोललो आपण करूया, कारण की आपण त्यांच्याच गडावर आलो, आपण त्यांच्या घरामध्ये आलो, आपण त्यांच्या राज्यामध्ये राहतो आणि त्यांच्या जर राज्यामध्ये राहून त्यांच्या गडावर येऊन जर त्यांचीच मूर्ती स्वच्छ नसेल तर काय फायदा इकडे येण्याचा आणि स्वतःला मावळा किंवा महाराष्ट्रीयन बोलवण्याचा. त्यामुळे कुठल्याही गडावर जर तुम्ही गेलात ना तर ते गेल्यावर महाराजांची मूर्ती वगैरे दिसली, थोडं जर तिकडे काही तुम्हाला अस्वच्छ वगैरे दिसलं, कचरा तर मुळी करू नका, मी तुम्हाला सांगतो. पण जर असं मूर्ती दिसली जे खंडन अवस्थेत आहे किंवा अजून तिकडे काय जे अस्वच्छ आहे, तर प्रयत्न करा की तुम्ही त्याला स्वच्छ करताल, कारण की गड नाही तर हे आपल्यासाठी मंदिर आहे, आपल्या प्रत्येक मराठी माणसासाठी. त्यामुळे ह्याला जपणं, याचं संवर्धन करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे जर कुठेही गडावर गेलात तर ते जपा, तिथलं नीट हे करा, संवर्धन करा तुम्ही. तर तुम्ही जर कुठे गेलात कोणत्याही गडावर वगैरे, महाराजांची मूर्ती वगैरे दिसली, काही अस्वच्छ वगैरे दिसलं ना, देवाची मूर्ती किंवा महाराजांची मूर्ती असं काही, तर त्याला स्वच्छ करा, ही तुमची जबाबदारी आहे.